News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
खासदार लंके साहेब हे वागणं बरं नव्हं.
वर ए सुरू करा.
खासदार साहेबांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल.
ए लाव ना, ए लागल ना लागल लागल ना,
काल शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी अहमदनगर शहरातील चितळे रोड येथे Nilesh Lanke प्रतिष्ठानने दहीहंडी उत्सव कार्यक्रमादरम्यान नगर दक्षिणचे खासदार आणि पोलीस प्रशासनात शाब्दिक चकमक झाल्याचे पाहायला मिळाले.
ए लाव ना, ए ए हो ना माग. अरे अरे काय सांगितलेलं कळत नाही का?
खासदार Nilesh Lanke यांनी पोलिसांसोबत चक्क अरेरावी केली.
त्याला मागे घे बाजू.
खरं तर रात्री दहा वाजल्यानंतर पोलीस प्रशासनाने नियमांप्रमाणे चितळे रोड येथे सुरू असणाऱ्या दहीहंडी उत्सवातील दहीहंडी उत्सवातील डीजे सिस्टम बंद केली, पण पोलिसांनी दहीहंडी उत्सवातील गाणं बंद केल्यामुळे खासदार Nilesh Lanke यांचा ताबा सुटला.
सांगितलेलं कळत नाही का? ए दोन मिनिट दोन मिनिट थोडं दोन मिनिट थांब, खाली थांब तू गडी. ए त्याला बाजूला तू. ए यार लाव ना. ए ए सर इकडे काय वेगळे. अरे द्या ना, तुम्हाला कळत नाही का भाषा?
त्यांनी थेट स्टेजवरून पोलिसांसोबत हुज्जत घालण्यास सुरुवात केली.
मगाशी सांगितलं ना, कुठे गेला रे तो? ए अरे लाव ना ते मिक्सर.
लंके यांनी माईक हातात घेत त्या ठिकाणी डीजे system बंद करण्यासाठी आलेल्या पी आय आणि डी वाय एस पी यांना अरेरावी केली.
ए पी I सांगितलं ना तुला, कळत नाही का तुम्हाला प्रेमाची भाषा काय D Y S P?
लंके आणि DYSP Amol Bharti यांच्यात वाद झाला. या शाब्दिक चकमकीत लंके यांनी थेट डीवायएसपी अमोल भारती यांना अरेरावी केली.
हा ए ए अरे तुला अर्धा तास सांगितलं ना तुला द्यायला, थांब ना, कळत नाही का रे?
लंके यांनी ए पी आय गाणं लाव, ते मिक्सर लाव, तुला सांगितलेलं कळत नाही का, अशा शब्दात पी आय यांच्याशी हुज्जत घातली.
प्रेमाची भाषा पण कळत नाही का सांगितलेली? अर्धा तास दे म्हणतो तर एवढं कळत नाही का?
तर त्यांनी ए डीवायएसपी तुला सांगितलेलं कळत नाही का, आम्ही आल्या आल्या डीजे बंद केला, अर्धा तास वाजू देना, थोडी लाज वाटू देना, तुला प्रेमाची भाषा कळत नाही का, अशा शब्दात माईकवरूनच पोलिसांसोबत थेट वाद घातला.
आम्ही आल्या यायला बंद केला, थोडी लाज तर वाटू दे ना. अर्धा तास मी सांगतो ना, माझ्यावर नोटीस काढ ना, माझ्यावर नोटीस. माईकवर कशाला बोलायला लावतो? माहिती तुला शान आहे, दे ना अर्धा तास, मला नोटीस काढ ना. अर्धा तास पण कळत नाही का?
पाहुयात खासदार लंके साहेबांचा हा व्हायरल व्हिडिओ.
थोडीशी कळत नाही का जरा? भावना तर कळती का नाही का? त्याला मागे घे बाजू. सांगितलेलं कळत नाही का? ए दोन मिनिट दोन मिनिट थोडं दोन मिनिट थांब, खाली थांब तू गडी. ए त्याला बाजूला थोड. ए यार लाव ना. ए ए सर इकडे. अरे तुला काय वेगळे. अरे द्या ना, तुम्हाला कळत नाही का भाषा? मगाशी सांगितलं ना, कुठे गेला रे तो? ए अरे लाव ना ते मिक्सर. ए पी I सांगितलं ना तुला, कळत नाही का तुम्हाला प्रेमाची भाषा काय? D Y S P हा ए ए अरे तुला अर्धा तास सांगितलं ना तुला द्यायला, थांब ना, कळत नाही का रे? प्रेमाची भाषा पण कळत नाही का सांगितलेली? अर्धा तास दे म्हणतो तर एवढं कळत नाही का? आम्ही आल्या यायला बंद केला, थोडी लाज तर वाटू दे ना. अर्धा तास मी सांगतो ना, माझ्यावर नोटीस काढ ना, माझ्यावर नोटीस. माईकवर कशाला बोलायला लावतो? माहिती तुला शान आहे, दे ना अर्धा तास, मला नोटीस काढ ना. अर्धा तास पण कळत नाही का? थोडीस कळत नाही का जरा? भावना तर कळती का? तुला रिस्पेक्ट देतो याचा अर्थ फार, दे ना अर्धा तास. हा ए ए माहिती आहे तुला शान आहे, दे ना अर्धा तास, दे ना नोटीस, दे ना मला तू. हा नोटीस दे ना, दे ना अर्धा तास, काय अडचण काय? आम्ही आल्या आल्या एंट्री केलं. ए गप नको शिकू दे, माझ्या काय तुला कारवाई करायची करते. आण मिक्सर आण.
अरे लाज तर वाटू दे ना थोडी. हा काय भारती साहेब, थोडं रिस्पेक्ट द्यायला शिका ना. अर्धा तास वाजल्याने काय फरक पडतो का? हा अर्धा तास तू कशाला अक्कल शिकवतो? अर्धा तास तुम्ही आम्ही विनंती करतो हे पण कळत नाही का? हा हा अर्धा तास विनंती करतोय आम्ही, हे पण कळत नाही का? हा एक गाणं वाजू द्या ना. आम्ही आलो अकरा कुठं वाजले, मी म्हणलं एक गाणं वाजू द्या ना. हे माईकवर बोलायला लावायचं का आम्हाला? हे माईकवर बोलायला दे ना, काढून द्या ना. अर्धा तासाने काय फरक पडतो का? एक गाणं वाजू द्या ना. हा माझ्या गुन्हा दाखल कर ना, तुला काय? हा दे ना वा माईक नाही, गाणं वाजू दे, मिक्सर दे आणून, हे दे ना. हा इथं आंदोलन करू आम्ही. हा जरा लाज वाटू दे ना, जरा रिस्पेक्ट दिलेला तर कळू दे ना. थांब थांब, रिस्पेक्ट दिलेला तर कळू दे ना. हे दम नको देऊ त्याला, आहे का दम नको देऊ. एक गाणं वाजवायला सांगितलं ना, एक गाणं वाजवायला सांगितलं ना, आम्ही काय सांगितलं मग धरून? हा काय उद्या बोलतो? हा ते लाव याच्यावर लाव गाणं, चल लाव ना, त्या मोबाईलवर लाव ना. थोडी तर लाज पाहिजे ना राव. आम्ही विनंती करतोय, तुम्हाला सांगतोय तर. हा मोबाईलवर लाव ना. ए काय तुम्हाला तरी खैरे साहेब, तुम्हाला तरी हे पटलं पाहिजे ना जरा. हा नको लाव, नको लाव, जा. ए नको लाव, हा नका लाव, जा. हा नका लाव, जा. नका लाव, आपलं लाव, याच्यावर लाव, चल. हा नका लाव. आम्ही विनंती करतो, हे पण तुम्हाला जर कळत नाही म्हणल्यावर अजिबात लावा काय? कोणाला दिले आम्ही? आम्ही आल्याला बंद केलं, तुम्ही का बसा. हा आम्ही आल्याला बंद केलं, तू मागे चल. गप आहे हो, तू मागे चल. ए मोबाईलवर लाव. ए करा त्या हँडीला सुरुवात करा. ए करा सुरू करा.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, Ahilyanagar.